नंदुरबार जिल्ह्यात.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदरणीय पालकमंत्री यांची इच्छा आहे की जवळपास 1 लाख मजुरांना रोजगार मिळायला पाहिजे आणि कालसुद्धा जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की 50,000 मजुरांना रोजगार मिळायला पाहिजे. आज आपल्याला माहीत आहे की जगामध्ये संपूर्ण कोरोना व्हायरसमुळं सगळे भयभीत झालेले आहे आणि त्या दृष्टिकोनातसुद्धा आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये बरेच लोक बेरोजगार झालेले आहे. कोणी गुजरातला, ओडिसा, मध्य प्रदेश ह्या भागामध्ये सुद्धा मजूर कामाला गेलेले होते. बरेच लोक नवापूर जिल्ह्यामध्ये आणि नवापूर तालुक्यामध्ये सुद्धा बरेच लोक आलेले आहे, बाकी अडकून पडलेले आहे आणि त्या मजुरांना काम मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मनरेगाच्या माध्यमातून लोकांना रोजगार मिळायला पाहिजे म्हणून ही योजना चालू केलेली आहे.
नवापूर तालुक्यामध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये बरेचसे मजूर आपल्याकडे स्थलांतरित झाले होते. आपल्या तालुक्यातून बाहेरच्या जिल्ह्यामध्ये किंवा बाहेरच्या राज्यामध्ये जाऊन मजुरी करणारे जवळपास 3000 मजूर आज Navapur तालुक्यामध्ये आलेले आहेत आणि या मजुरांना त्यांच्याकडे असलेले पैसे संपल्यामुळे रोजगाराची खूप आवश्यकता होती. त्यासाठी त्यांना स्थानिक स्तरावरती रोजगार देणं आवश्यक होतं, म्हणून आपण त्यांच्याच गावामध्ये गाळ काढण्याची कामं आहेत किंवा घरकुलाची कामं आहेत, तसंच शोषखड्ड्याची कामं आहेत, CCTचे असतील किंवा कृषी विभागाची काही कामं असतील, अशी नरेगामधून बरीचशी कामं त्यांना उपलब्ध करून दिली आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज नावली ग्रामपंचायतमध्ये आपण आहोत. हा एक लघु बंधारा या ठिकाणी आहे आणि त्याच्या मागच्या साईडला जो गाळ आपल्याला दिसतो ते गाळ काढण्याचं काम चालू आहे. सध्या या कामावरती 194 मजूर काम करत आहेत आणि त्यांना आपण मोजून दिल्याप्रमाणे ते गाळ करतात आणि त्यांना दररोजचे 238 रुपये याप्रमाणे मजुरी ही त्यांच्या खात्यावरती जमा केली जात आहे. तालुक्याचा विचार केला तर आज तालुक्यामध्ये 6600 मजूर कामावरती आहेत आणि.